अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यांच्या चेहऱ्याला काळं फासलंय, मारहाण केली आहे. बीड जिल्ह्यातल्या केज मतदारसंघातला हा प्रकार. vanchitला पाठिंबा दिलेल्या अपक्ष उमेदवाराने भाजपला पाठिंबा दिल्याने vanchitच्या कार्यकर्त्यांनी संतापून हे टोकाचं पाऊल उचललंय. vanchit bahujan आघाडीचे शैलेश कांबळे यांनी अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण यांना काळं फासत मारहाण केली आहे. सचिन चव्हाणांनी बाळासाहेब ठाकरेंना धोका दिल्याचं शैलेश कांबळेंचं म्हणणं आहे. म्हणूनच कांबळेंनी सचिन चव्हाणांना चापकाने मारहाण केली आहे. अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण यांनी सुरुवातीला vanchit bahujan आघाडीला विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला होता, पण नंतर त्यांनी हा पाठिंबा काढून घेत भाजपला पाठिंबा दिला. त्यांच्या या बदललेल्या भूमिकेमुळे vanchitचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यातून शैलेश कांबळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत सचिन चव्हाण यांच्या तोंडाला काळं फासलं आणि नंतर चापकाने फटकेही मारले.
मी सचिन भीमराव चव्हाण सचिन चव्हाण केज विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून फॉर्म उमेदवारी अर्ज भरला आणि नंतर मी vanchit bahujan आघाडीकडे उमेदवारी मागितली. त्यांनी मला उमेदवारी पुरस्कृत केलं आणि निवडणूक प्रक्रिया राबवत असताना मला काही निधीची आवश्यकता होती आणि मी माझ्या मित्रा मित्राकडे पैशाची मागणी केली आणि ते काही मित्र माझे भाजपाचे पदाधिकारी आहेत, तर त्यांनी त्यांनी मला त्यांनी मदत केली आणि ह्याच्यामध्ये मी चूक केली आणि पक्ष जो कारवाई करेल ते मला मान्य आहे.
पैसे किती घेतले, काय केलं ते सांगा स्पष्ट.
मला माझ्या मित्रांनी
खरं खरं सांगा, खोटं बोला,
हो पन्नास पन्नास हजार रुपये दोन दोन वेळेस दिले.
खोटं बोला मग.
नाही,
भाजपनं किती दिले?
भाजप तो मित्र भाजपचाच होता ना माझा.
किती दिले भाजपनं?
तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी जी बोललात साडे दहा वाजता, त्यावेळेस आम्ही दहा जण
हां,
किती किती रुपये दिले?
होतो, दहा जण होतो.
आम्ही सगळेजण ऐकाय होता. किती दिले ते सांगा.
मी अपक्ष असताना अपक्ष लढत असताना संबंधितांनी मला दोन लाख रुपये दिले अपक्ष असताना, आणि ज्यावेळेस मला पुरस्कृत झालो त्यावेळेस मी त्या मित्राकडून एक लाख रुपये घेतले. असे अशी एवढी रक्कम मी माझ्या
तुम्हाला
आता पाच लाखाची रक्कम पोहोचली रेकॉर्डिंगवर, दीड लाख रुपये आणखीन द्या आणि चार लाख दिले तर तुम्हाला.
मित्राकडून गोळा केली. ते देणार होते मला मला मी अपक्ष मी मी अपक्ष लढत असताना मला माझे मित्र पाच लाखाची मदत करणार होते.
आता तुम्ही आता आता बोलात ना तुम्ही दहा वाजता.
त्याच्याकडून हा
मित्र म्हणजे कोण? मित्र म्हणजे कोण?
बीजेपी.
आणि ते संबंधित मित्र संबंधित संबंधित मित्र हे माझे बीजेपी खरंच आहे की
कोण कोण सांगा. बीजेपी मित्र नसते तर तुम्हाला म्हणजे खरं बोलायचं नाही, खरं सांगा.
एखादा पक्ष मित्र कसा असेल हो?
ख नाव, अहो नाव पण ती ज्या मित्रानं तुम्हाला पैसे दिले ती कुणाचा पुत्र आहे त्याचं नाव ती सांगा की ते बोलता ना
बीजेपीच्या
भाजप ते भाजपच
भाजपचे होते ती सांगा ना.
बीजेपीचं नाव घ्या ना.
पन्नास पन्नास हजार दिले कोण काय सांगायला काय?
आणि ज्या मित्राकडून मी मी मला मला मदत झाली ते माझे मित्र म्हणजे बीजेपीचे रिलेटेड आहेत, बरोबर.
बरोबर. तुम्ही तुम्ही काय म्हणला होता की बाबा
हां,
भाजपचा आमदारच केसचा माझे.
मी पक्ष बदनाम होईल असं काहीच करणार नाही.
का केलं तुम्ही हे?
मी अपक्ष असताना पैसे घेतले भाऊ काही आणि हा पक्ष
अपक्ष असताना नाही हो. काय कधीच आहे?
हे पक्ष कार्यालय
अपक्ष असतानाच आहे.
हो ना, त्याला सांगितलं
हा परवाना कुणाच्या नावानं आहे? डॉक्टर वासुदेव नेळकर, राहणार केज beed.
आम्हाला वाचू द्या ना.
ही कोण आहे? कुणाचा माणूस आहे?
बीजेपीचा
बीजेपीचा माणूस आहे.
आम्हाला बाहेर पब्लिश होणार नाही.
ह्यांनी परवाने vanchitचे काढले तुमच्या नावाचे. कशामुळे काढले?
बाहेर पब्लिश नाही होणार. पक्ष कार्यालयापासून जाणार
बरं भाऊ, तुम्ही म्हणा ते सगळं खरं आहे, मी कारवाईस पात्र आहे, माझ्यावर कारवाई करा.
कशामुळे काढले? हा? म्हणजे एवढंच राहिलं होतं का बाकी? हा,
चूक झाली ना माझी सर, मान्य तर चूक तर मला मान्य करावं लागेल ना.
समाज विकल्यातलं जमा झाले.
ठीक आहे, बघू काय करायचं.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत जर आतापर्यंत लोकमत जर का सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.